काशी नरेश, भीष्म तुमच्या समोर उभा राहिला. भीष्मानं तुमच्या कन्येचं स्वयंवर थांबविलंय आणि तुम्ही मला का म्हणून विचारताय? मग ऐका, सांप्रतच्या परिस्थितीत आम्ही वास्तव दृश्य पाहतोय. या तुमच्या भरलेल्या स्वयंवर मंडपात देशोदेशीचे नृपती नृपकुमार उपस्थित आहेत. आर्यवर्तातील भूमंडळातील सर्व राजे लोक उपस्थित दिसत आहेत, पण फक्त इथं उणीव होती आणि इथं कमीपणा होती ती हस्तिनापूर वासियांची. आणि ती का असेल तर तुम्ही हस्तिनापुराला न दिलेलं निमंत्रण. सांगा काशीराजे, काय असं घोडा हस्तिनापुरानं तुमचं मारिलं म्हणून इतरत्र सर्व राजा लोकांना निमंत्रण दिलं जात आहे आणि फक्त हस्तिनापुराला दिलं जात नाही? याच गोष्टीचा जाब विचारण्यासाठीच देवव्रत भीष्म तुमच्या समोर उभा आहे.
भीष्मराज, आपलं म्हणणं योग्य आहे, कारण जबाबदार व्यक्ती मी.
हम्म.
माझ्या कन्येचा स्वयंवर माझ्या सान्निध्यात असणाऱ्या मान मानकरी माणसांजवळ स्वयंवराची निमंत्रण पत्रिका द्यायला मी सांगितली.
हम्म. हम्म.
आता हस्तिनापुरापर्यंत पोचली नाही याच्या बाबतीत मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण चूक ही प्रत्येकाच्या हातून होते.
हम्म.
म्हणून एक वेळ माझ्या मानमानकऱ्यांजवळून हा चूक घडली असेल, पण स्वयंवर अडवितात तो का फक्त हस्तिनापुराला पत्रिका नाही म्हणून?
याला कारण आहे राजे, सहज माझ्या प्रश्नाला उत्तर देऊन गेलात की म्हणे मान मानकऱ्यांजवळ मंत्री महोदयांच्या माती जबाबदारी देऊन निमंत्रण पाठविलं गेलं होतं, अनावधानानं आम्हाला देण्याचं राहिलं.
हम्म. हो. हो.
पण काशीराजे, हे सामान्य जनांचे उत्तर झालं.
वर.
तुम्ही एक जबाबदार पुरुष आहात, एक शास्ते आहात, अर्थात तुमच्याकडून अशा उत्तराची अपेक्षा आम्हाला नाही. याला कारण आहे आणि ते कारण भीष्म तुम्हाला स्पष्ट करून सांगतोय, पण तत्पूर्वी मला तुमच्याकडून ऐकायचंय.
कारण? सांगा.
सांगा हो, एखाद्या शुभकार्याचं निमंत्रण दिलं जातं. अर्थात तुम्ही लग्न योजिलात, स्वयंवर योजिलात आणि या स्वयंवराचं निमंत्रण दिलं जात असताना आप्त, इष्ट, सगळे सोयरे आणि त्यानंतर मित्रमंडळी, म्हणजेच पहिल्यांदा आपल्या नात्यागोत्यांचा विचार केला जातो.
हम्म. हो.
मग काशीराजे, हस्तिनापूर आणि काशी यांचे काही नातेसंबंध आहेत की नाही?
आहे.
आहे.
हो.
मग तुम्ही जबाबदार व्यक्ती जर होता तर तुम्ही जबाबदार ज्येष्ठ व्यक्तीनं पहिल्यांदा निमंत्रण पत्रिका देत असताना आपल्या आप्तइष्टांचा विचार करायचा असतो. मग तुमच्या कुलगोत्रातील इतरत्र केवळ आप्तस्वकीय या स्वयं मंडपात उपस्थित दिसत आहे आणि ज्या हस्तिनापुराशी तुमचं नातं जोडलं गेलं त्या हस्तिनापुरालाच विसरलं जात आहे. अर्थात मी तर म्हणेन हे तुम्ही जाणून बुजून करताय, लक्षात ठेवा.
थांबा भीष्मराज.
काय?
मुलींचा बाप मी, यजमान मी. आज हो जबाबदारी माझ्यामध्ये आहे बाप या नात्यानं आणि राजकर्ता या नात्यानं, पण माझ्या राज्यात वावरणारे माझे जे आप्तस्वकीय आहे, जी मानमानकरी माणसं आहेत, ती सुद्धा माझ्या विश्वासातलीच आहे.
हो.
मग त्याने ही जबाबदारी पार पाडली तर काय बिघडतंय?
ती जबाबदारी तुम्ही त्यांच्यावर सोपविला म्हणून त्यांनी पार पाडण्याचं ठरविलं.
हा.
मग ती जबाबदारी जर का तुमच्या मंत्रिमंडळ पार पाडत नसेल तर अशा तुमच्या मंत्रिमंडळावर विश्वास ठेवून तुम्ही राज्य चालवू शकत नाही.
हा.
कारण आहे काशीराजे, तुम्ही म्हणालात मंत्रिमंडळावर जबाबदारी दिली आणि मी मोकळा झालो, पण एक गोष्ट म्हणजे काशीचं आणि हस्तिनापुराचं नातं, कारण याच काशी नगरात तुमच्या आधी तुमच्या वंशात ब्रह्मदत्त पुत्र सर्वसेन होऊन गेले आणि या सर्वसेनांची कन्या सुनंदा ही केवळ दुष्यंत राजे आणि शकुंतला यांचे पुत्र म्हणजे आमचे वंशज भरत राजे यांना दिली गेली.
हम्म.
मग वास्तविक हे पाहुणेपणाचं नातं, मग या पाहुणेपणाच्या नात्याला तुम्ही पहिल्यांदा जागून आपल्या आप्तांच्या नावानं निमंत्रण पत्रिका काढल्या पाहिजे होता, त्या तुम्ही काढल्या नाहीत.
शाबास.
अर्थात ही चूक तुमच्या मंत्रिमंडळाची नाही, तुमची आहे, लक्षात ठेवा.
थांबा.
आता माझं आणि हस्तिनापुराचं नातं आहे, मी नाही म्हणत नाही. कन्या कुणाच्या माझ्या लग्नाचा हा मंडप रचलाय कुणी मी, निमंत्रण कुणाला द्यावं कुणाला न द्यावं हा मूलभूत हक्काचा प्रश्न माझा.
हो. मग काशीराजा, हा
होय ना? मग तुम्हाला माझ्या आप्तसोबियांची गरज नाही चौकशी करण्याची.
तुमच्या आप्तसोबियांची गरज नाही, पण मी नातं जपलंय आणि आमच्या हस्तिनापुरानं हे नाते संबंध तोडिले नाही म्हणून त्या नात्याची जाणीव करून दिली.
तुम्ही जर आलात तुमचा विचारा, तुम्ही जपा.
पण तुमच्या बोलण्यावरून एक कळू लागलं, तुम्ही आमच्या प्रश्नाला सहज उत्तर दिलात की मी कुणाला निमंत्रण द्यावं हे कन्येचा बाप म्हणून मी ठरविणार.
हो.
याचा अर्थ एकच आहे, तुम्ही सरळ मान्य करा, तुम्ही जाणून बुजून हस्तिनापुराला डावललात.
आणि तो जर का तुमचा मान तुम्हाला राखायचा होता तर हा सरोवर आहे हे तुम्हाला कळलं म्हणून तुम्ही इथं आला. मग त्याच वेळी हा जर का धाव विचारायचा होता तर स्वयंवराला सुरुवात होण्यापूर्वी आलं पाहिजे होतं.
राजे,
आता जे आला तो तुमचा स्वार्थ तुम्ही मानासाठी मोठेपणासाठी हपापूनच आला
थांबा काशीराजे,
असंच मला म्हणावं लागेल.
कुणावर गालबोट लावता? या भीष्मावर? ओ या भीष्मानं जेव्हा क्रिया घडली तेव्हाच प्रतिक्रिया दर्शविली. एखादं कार्य घडल्याशिवाय कार्य कारण भाव निर्माण होत नाही. तुम्ही निमंत्रण दिला नाही, तुमच्याकडे स्वयंवर आहे हे आम्हाला ज्यावेळी कळलं त्याच वेळी आम्ही केवळ अश्वस्वार झालो आणि या तुमच्या केवळ काशीनगरात पोहोचलो. आता आम्ही पोहोचेपर्यंत तुमचा मुहूर्त जवळ आला, याला दोष आमचा नाही. तुम्ही आम्हाला डावललात म्हणूनच याचं खापर तुमच्याच माथी घ्या.
शून्य मनाचा फक्त विचार जर का तुमच्या अंतर्यामी असेल तर अशा तऱ्हेचा हा उलगडा करण्यापेक्षा एक वेळ हा डाव मला तुम्ही विचारला असता आणि एक वेळ राजकर्त्याला सहानुभूती तुम्ही दाखवली असती, पण ती न दाखवता तुम्ही एक एक डाव उलटा टाकतात, अर्थात तुमचा स्वार्थ माझा दिसतोय.
याला कारण आहे काशीराजा, आम्ही तुम्हाला जाब विचारण्यासाठी आलोय ते फक्त पाहुणेपणाच्या नात्यानं नव्हे.
काय मला गरज नाही त्या भावनेपणाच्या नात्याला,
गरज आहे, पाहुणेपणाचं नातं बाजूला ठेवूया.
मी मानत नाही.
मी बाजूला ठेवतोय पाहुणेपणाचं नातं, पण काशीराजा, सांप्रत तुमचे सम्राट हस्तिनापूरचे राजे विचित्रवीर्य आहेत. हस्तिनापुराकडे सार्वभौमत्व आहे आणि तुम्ही हस्तिनापुराचे मांडलिक आहात, हे तर तुम्हाला मान्य आहे. मग हस्तिनापुराचे तुम्ही जर का मांडलिक आहात तर प्रथमतः आपल्या सम्राटाचा विचार करणं गरजेचं होतं.
शाबास, मग काय झालं?
मग तुम्ही सम्राटाचा विचार केला नाही, अर्थात तुम्ही जाणून बुजून हस्तिनापुराला दुखविलात हे मान्य करा.
आज वेळ श्रेष्ठाला कधी शाळा सांभाळायचं असतं, मग श्रेष्ठ पणाचा अधिकार जर का तुमचा होता, मी जर का चुकत होतो योग्य त्यावेळी तुमच्या बाजूला का नाही इथं पाठविलं?
योग्य त्यावेळीच का
आता जाती राहुल ब्रह्मचारी व्रताची सांगता तुम्ही केली, आता तो अधिकार त्यांचा होता, त्यांना का नाही पाठविलं?
राजे, तुमच्यावर परकीय शत्रू आक्रमण करतात त्यावेळी प्रत्येक वेळी काय तुम्हीच पहिल्यांदा पुढे जाता?
आमचं सैन्य असतं.
मग मी देखील तोच आहे, कारण मी हस्तिनापुराचा राजा म्हणून आलो नाही.
वा, मग
मी एक हस्तिनापुराचा सेवक आहे, मी हस्तिनापुराचा प्रतिनिधी आहे. म्हणूनच माझ्या राजाच्या वतीनं हस्तिनापुराच्या राजगादीचा झालेला अवमान आणि त्याचा जाब विचारण्यासाठी हा भीष्म तुमच्या समोर उभा आहे.
मग त्या भीष्माला सुद्धा जबाबचं उत्तर मी दिलेलं आहे. जर का अधिकार सम्राट जर का माझ्या समोर आला असेल तर त्याला उत्तर देण्याची तयारी माझी आहे.
नाही, सम्राट येण्याची गरजच नाही आणि तुमच्या उत्तराची आता अपेक्षा नाही, कारण तुम्ही जाणून बुजून ही चूक केलात. अर्थात त्या हस्तिनापुराच्या राजगादीला सार्वभौमत्व असताना तुम्ही निमंत्रण दिलं नाही, याचा अर्थ तुम्ही राजद्रोह केला.
आज तुमच्या मतावर राजा आहे, पण मी माझ्या कर्तव्यनिष्ठ राहिलो. त्यांच्या कर्तव्यापासून मी केव्हाही वंचित राहणार नाही याचा.
मग ऐका, तुमचं कर्तव्य म्हणजे तुमच्या कन्येचं लग्न करणं, पण त्याच्यापेक्षाही सर्वश्रेष्ठ कर्तव्य म्हणजे तुमच्या किंवा सम्राटाचा मान राखणं, आणि तो मान तुम्ही राखिला नाही.
आता
अर्थात या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हा देववर भीष्म तुमच्या समोर आहे.
चला वाचायच्या रीतीनं वाचा फोडण्याचा प्रयत्न करा. त्या प्रसंगानुसार सुसंग राहण्याची हिंमत या काशीराजाच्या मनी बांधली आहे.
मग काशीराजा, तुम्ही जर का तुमची चूक मान्य करत नसाल आणि सांप्रतच्या प्रसंगी हस्तिनापुराला जर का दोषी ठरवत असाल आणि हस्तिनापुराचा राजद्रोह करत असाल तर या अन्यायाला वाचा आता भीष्म आपल्या पद्धतीनं फोडणार, आणि तो कसा तो ऐका.
चालेल. कसा?
तुम्ही तुमच्या कन्येचं स्वयंवर योजिलात, पण लग्नाचे शास्त्र धर्माप्रमाणे धर्मसंमत असे 8 प्रकार. पहिला प्रकार म्हणजे ब्राह्मविवाह. जेव्हा वधूवराचं कुल गोत्र गुणदोष जाणून वराला यथाकृत सन्मानित करून वधूच्या घरी बोलविलं जातं आणि देव अग्नी आणि ब्राह्मण यांच्या साक्षीनं लग्न केलं जातं, तो पहिला प्रकार म्हणजे.
ब्राह्म. दुसरा प्रकार आर्ष, म्हणजेच केवळ या विश्वात वराकडून गोमिथुन, वृषभ आणि गाय ही मोबदल्यात घेतली जाते आणि कन्या दिली जाते, याला आर्ष विवाह म्हणतात. त्यानंतरचा विवाह म्हणजे गांधर्व विवाह. आई बापाच्या संमतीशिवाय जी पोरं पळून जाऊन लग्न करतात त्यातला प्रकार म्हणजे गांधर्व विवाह. त्यानंतरचा प्रकार म्हणजे असुर विवाह. जेव्हा एका कन्येला धन देऊन विकत घेतली जाते त्याला असुर विवाह म्हणतात. त्यानंतरचा दैव विवाह. तो दैवी विवाह का, तर ऋत्विजाकरवी यज्ञ केला जातो आणि त्या यज्ञाच्या बदल्यात त्या ऋत्विजाला कन्या दिली जाते, तो दैवी विवाह. त्यानंतरचा विवाह म्हणजे प्रजापत्य विवाह. हा प्रजापत्य विवाह कुठल्या प्रकारात, तर वधूवरांच्या संमतीनं, आई बापाच्या संमतीनं, केवळ प्रजा आपत्तीच्या दृष्टीनं जो विवाह केला जातो तो प्रजापत्य विवाह. हे 6 प्रकार. आता 7वा प्रकार म्हणजे पिशाच. एखाद्या केवळ कन्येला मादक पदार्थांचं सेवन करण्यास भाग पाडलं जातं, तिच्यावर अन्याय अत्याचार घडविले जातात आणि अशा कन्येशी त्या व्यक्तीचं लग्न लावून दिलं जातं, त्याला पिशाच विवाह म्हणतात. आणि राहिला प्रकार 8वा म्हणजे राक्षस विवाह. एखाद्या कन्येच्या इच्छेविरुद्ध तिला बळजबरीनं नेणं, तिच्याशी लग्न करणं, याला राक्षस विवाह म्हटलं गेलं. धर्मशास्त्रात या 8 विवाहात भेदाभेद नाही, पण 8वा प्रकार याचं नाव राक्षस विवाह जरी असलं तरी शास्त्र सांगतंय जो राजा आहे त्या राजानं आपलं बल सामर्थ्य दाखवावं, शक्ती सामर्थ्य दाखवावं आणि समोरील कन्येचं आपल्या बलाच्या वेगळे करून अपहरण करून तिच्याशी लग्न करावं. अर्थात मी हस्तिनापुराच्या राजाच्या आज्ञेनं हस्तिनापुराच्या राजाचा एक सेवक, हस्तिनापुराचा प्रतिनिधी म्हणून त्याच्या वतीनं या तुमच्या तीनही कन्येंचं तुमच्या डोळ्या देखत अपहरण करून घेऊन जाणार आणि तिच्याशी माझ्या केवळ विचित्र वीर्यांचं तिघांचंही लग्न लावून देणार. तुम्हाला कोणाला जर का अडविण्याची हिंमत असेल तर राजे अडवून दाखवा.
विश्वराज, सारं काही ऐकलं मी, एवढं अज्ञानी मी नाही.
मी म्हणणारही नाही.
पण एक चांगलं केलं, या सरोवर मंडपात देशादेशीचे राजकर्ते आले, निदान त्यांच्या जर का कन्या असतील तर या 8 प्रकारांचा ते उपयोग करतील, मला गरज नाही.
काय? राजे करा तुम्ही सगळे करा.
मी माझ्या माझ्या कन्येच्या इच्छेनुसार म्हणून तुम्ही जर का आठव्या प्रकाराचा उपयोग करून माझ्या तीन कन्येच्या राक्षसी योनीनुसार देता कोणत्या रीतीने देणार हे प्रत्यक्षानं मला पाहायचं आहे.
हो. हा. काशीराजे, तुम्हाला आता त्याची गरजच नाही, कारण तुमचं आता अर्ध आयुष्य मशानभूमीच्या ठिकाणी पोहोचलेलं आहे.
जाऊ नये, जाऊ नये.
त्यामुळे तुम्ही आता त्या प्रकाराचा विचारच करू नका. आणि राहिला प्रश्न यांचा, तुम्हाला काय वाटलं हे 8 प्रकार प्रथम भीष्म सांगतोय. ओ, हे 8 प्रकार याआधी धर्मशास्त्रानं सांगितले. त्यामुळे जे इथं बसलेत ना तुमचे राजे निमंत्रित, ते अक्कल गोटे नव्हे. त्यांना माहीत आहे कदाचित त्याच्यातला एखादा असाही असेल ज्याला अशा प्रकारची संधी साधायची असेल म्हणून तो देखील आलेला असेल. पण भीष्म आल्यामुळं आता तो पुढे येणार नाही. पण लक्षात ठेवा, भीष्म तुमच्या तीनही कन्येना त्याच केवळ राक्षस प्रकारानं घेऊन जाणार आणि हस्तिनापुरात केवळ झालेला अन्याय, या अन्यायाला वाचा फोडणार.
मी वाऱ्यावर वार करून वादळ मिटविणारा मी नव्हे, सागराला अग्नी लावून प्रचारित करणारा मी नव्हे. मी सत्य जसा बोलतो तो सत्यकृती आचरणात आणल्याशिवाय राहणारा नव्हे. या सत्यदान रक्ताचा थेंब असेपर्यंत माझ्या तिन्ही कन्येची एकाही कन्येच्या केसाला हात लावू देणार नाही.
मग काशीराजा, तुमचे पराक्रम जर का या भीष्मासमोर दाखवण्यासाठी तत्पर होत असाल, लक्षात ठेवा, भीष्म एवढे कोण्याची कल्पना एकेकाळी तुम्हाला आली, पण सांप्रत पुन्हा या भीष्मासमोर जर का वैरत्व पत्करून युद्धासाठी सज्ज होत असाल, नाईलाज भीष्माचा होतोय.
आम्हाला स्वीकारला आपलं आव्हान म्हणजे चला. थांबू नका.
काशीराजे, मी विनंती करतोय आपल्याला, स्वयंवर मंडपात घडलेला प्रमाद शाल्व राजांना उघड्या नेत्रांना पाहिला. तेव्हा चला, आपल्याला विश्रांतीची गरज असेल. या स्वयंवर मंडपातील उर्वरित कार्य आपण पार पाडा. भीष्मराजांची समजूत शाल्वराज घालेल.
शाल्वराज, मंगलमय आशीर्वाद आहे. आलेल्या राजकर्त्यांचा आदरातिथ्य ठेवणं, प्रत्येकाचा मानपान राखण्यासाठी मी येतोय. माझ्या मंगल.